भाद्रपद महिन्यात होणारे गौरीपूजन हे फक्त स्त्रियांचं व्रत नाही, तर त्यामागे दडलेली आहे प्राचीन परंपरा, गूढ कथा आणि समृद्धीचं गुपित. गौरी म्हणजे कोण? संस्कृत शब्दकोश सांगतो, गौरी म्हणजे 8 वर्षांची पवित्र कन्या. पण एवढंच नाही, तिला पार्वती, पृथ्वी, तुळशी, मल्लिका, अगदी द्राक्षवल्ली सुद्धा मानलं जातं. म्हणजेच प्रत्येक रूपात जीवन, ऊर्जा आणि पवित्रता. हिंदू धर्मशास्त्रात गौरीला शिवशक्ती आणि गणपती बाप्पांची माता म्हटलं जातं. म्हणूनच तिला jyeshtha gauri किंवा महालक्ष्मी म्हणून पूजलं जातं. भूतांनी त्रस्त झालेल्या स्त्रिया एकदा गौरीकडे धावून गेल्या. त्यांनी प्रार्थना केली की आपलं नशीब अबाधित राहो आणि तेव्हापासून स्त्रियांच्या आयुष्यात समृद्धी व संरक्षणासाठी गौरीची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. गौरीपूजन आणि शेतकरी संस्कृती. ज्या घरात शेती हा मुख्य व्यवसाय आहे, तेथे गौरीपूजनाला विशेष महत्त्व. महिलांकडून धान्य अर्पण करून समृद्धी आणि भरभराट यासाठी गौरीची मांडणी केली जाते. धान्य म्हणजेच जीवन आणि जीवन म्हणजेच लक्ष्मी. तुमच्या गावात किंवा घरात गौरी गणपती कसा साजरा होतो, कमेंट्समध्ये नक्की सांगा.